आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी चांदवड तालुक्यातील इच्छापूर्ती गणेश मंदिर या ठिकाणी गणरायाचं दर्शन घेऊन राहुड, हरनुल, गंगावे या गावातील नागरिकांच्या भेटी घेऊन नागरिकांशी संवाद साधला. यावेळी जनतेकडून मिळालेला उदंड प्रतिसाद हा पाठबळ देणारा आणि विजयाचा मार्ग प्रशस्त करणारा असून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचा संकल्प यावेळी नागरिकांनी केला. यावेळी आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर, केदानाना आहेर, शंकरराव वाघ, सुनील बच्छाव, भूषण कासलीवाल, डॉक्टर आत्माराम कुंभारडे, योगेश मैन, सुनील पवार, मनोज शिंदे, रघुअण्णा आहेर, विकास भुजाडे, नितीन थोरे, महावीर संकलेचा, विलासदादा ढोमसे, मोहन शर्मा, अशोक काका व्यवहारे, बाळासाहेब माळी, सुनील शेलार, सचिन निकम, शांताराम ठाकरे, संदीप उगले, नाना विस्पुते, निवृत्ती घुले, गोरख ढगे, शिवाजी मोरे, आबा गांगुर्डे, प्रशांत ठाकरे, देविदास आहेर, योगेश ढोमसे, विजय धाकराव यांसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Baswant N H three digital, Chandwad.